Marketing हा प्रत्येक व्यवसायाचा आत्मा असतो. प्रॉपर मार्केटिंग न केल्यामुळं दरवर्षी हजारो उद्योग बंद पडतात. आता लहान व्यवसायांसाठी मार्केटिंगचं बजेट सेट करणं हे थोडंसं किचकट असतं, कारण अनेक वेळेला लहान व्यवसाय हे आर्थिक अडचणीत सापडलेले असतात. मग अशा वेळी TV, newspaper, radio याच्यावर जाहिरात देण्यासाठी मोठ्या प्रमाणातला खर्च लहान व्यवसायांना न परवडणारा असतो. मग या व्यवसायांनी मार्केटिंग करायचंच नाही का, किंवा ह्यांना मार्केटिंगसाठी दुसरा कोणता चांगला पर्याय उपलब्ध आहे, तर तो म्हणजे Guerrilla Marketing. Guerrilla Marketing ही एक अशी मार्केटिंगची पद्धत आहे ज्याचा वापर कोणीही करू शकतं, अगदी कमी खर्चात आणि चांगल्या प्रकारे प्रभाव पाडू शकेल अशा प्रकारची ही Guerrilla Marketing ची पद्धत आहे. नमस्कार, मी Digvijay Vibhute आणि तुम्ही पाहताय फायद्याची गोष्ट. आता Guerrilla म्हणजे काय, तर एक असा व्यक्ती जो सैन्याचा अधिकृत सैनिक नसतो, पण तो सैन्यासाठी काम करत असतो. जेव्हा युद्धाची लढाईची वेळ येते अशा वेळी हा Guerrilla अनपेक्षितपणे किंवा कोणालाही अपेक्षित नसताना समोरच्या शत्रूवर किंवा समोरच्या शत्रू सैन्यावर हल्ला करतो आणि आपल्या सैन्याला मदत करतो. याला थोडक्यात आपण गनिमी कावासुद्धा म्हणू शकतो. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा गनिमी कावा वापरून अनेक लढाया जिंकल्या होत्या. याच्यामध्ये ते काय करायचे की शत्रूला अपेक्षित नसणारी चाल खेळायची. शत्रूला काय अपेक्षित असायचं की महाराज येतील, मैदानावरची लढाई होईल आणि आपण जिंकेल. पण महाराज शत्रूला आपल्या गडकिल्ल्यांवर बोलवायचे आणि तिथं ते त्याला नेस्तनाबूत करायचे. म्हणजे शत्रूला किंवा समोरच्याला जे अपेक्षित नाही आहे, जे त्यानं विचारच केला नाही, अशा प्रकारे काहीतरी करायचं आणि विजय मिळवायचा. हेच व्यवसायात करायचं. जे काही पारंपरिक पद्धतीचं मार्केटिंग चालू आहे, जे परंपरेनं जे सगळे करतायत, बाजारातले तुमचे कॉम्प्युटर्स, इतर व्यावसायिक जे करतायत ते सोडून त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी आउट ऑफ the box काहीतरी करायचं, जेणेकरून तुमच्या ग्राहकांचं लक्ष तुमच्या व्यवसायाकडे, तुमच्या प्रोडक्ट किंवा सर्व्हिस आहे त्याच्याकडे वेधलं जाईल. ग्राहकांना तुम्ही अट्रॅक्ट करू शकाल. ह्याला म्हणायचं Guerrilla Marketing.
आता Guerrilla Marketing करण्यासाठी तुम्हाला एकतर चांगल्या प्रकारे विचार करता आला पाहिजे, आउट ऑफ the box जाऊन विचार करता आला पाहिजे. एक विचित्र प्रकारे, त्याला आपण विचित्र म्हणू शकतो, कारण जे पारंपरिक पद्धतीनं ज्या प्रकारे Business प्रेझेंट केला जातो ते न करता वेगळ्याच प्रकारे, विचित्र प्रकारे आपल्या Business ला प्रेझेंट करायचं. हे स्किल किंवा अशा प्रकारची क्रिएटिव्हिटी तुमच्याकडे असली पाहिजे आणि याचा वापर करून तुम्ही Guerrilla Marketing चांगल्या प्रकारे करू शकता. त्याचा फायदा तुमच्या व्यवसायाला चांगल्या प्रकारे होऊ शकतो. आता Guerrilla Marketing चे 6 प्रकार आहेत. त्याच्यामध्ये पहिल्यांदा येतं व्हायरल Marketing. तुमच्या व्यवसायाबद्दल असं काही पोस्ट किंवा त्याला नाव किंवा असं काहीतरी क्रिएट करा की तुमच्या ग्राहकांना ते काहीतरी वेगळं वाटेल, त्यांच्या मनाला ते स्पर्शून जाईल, त्यांना त्याचा फोटो काढून इतरांसोबत शेअर करायला आवडेल, त्यांना वाटेल की अरे हे काहीतरी नवीन आहे, आपण इतरांना दाखवूया, इतरांसोबत शेअर करूया. उदाहरणार्थ, एका चप्पल दुरुस्त करणाऱ्या व्यक्तीने त्याच्या दुकानाबाहेर चपलांचा दवाखाना असा बोर्ड लिहिला होता आणि ते फार व्हायरल झालं, अनेक लोकांनी ते शेअर केलं. एकाने एकाचं सलून होतं, त्यांना बोर्ड लिहिला होता हेअर इंजिनियर. हे पारंपरिक पद्धतीपेक्षा काहीतरी वेगळं आहे, काहीतरी नवीन आहे, जे लोकांना अपेक्षित नाही आहे, जे याचा कोणी विचार पण केला नाही की असं नाव असेल, हेअर इंजिनियर असं कोण नाव देतं किंवा चपलांचा दवाखाना असं कोण नाव देतं. जे लोकांच्या विचारात नाही आहे, जे कोणीच करत नाही आहे ते करायचं, जेणेकरून ग्राहकाला ते टच होईल आणि ते स्वतःहून ते व्हायरल करतील. अशा प्रकारे जाहिरात करणं ह्याला व्हायरल Marketing म्हणायचं. दुसरा Guerrilla Marketing चा प्रकार आहे तो म्हणजे प्रिझ्युम Marketing. आता याच्यामध्ये काय केलं जातं, जे जशा प्रकारे तुमचा Business प्रेझेंट व्हायला पाहिजे तसं न करता काहीतरी विचित्र आणि अनपेक्षित पद्धतीनं तो Business प्रेझेंट करायचा. उदाहरणार्थ, एका समोशाच्या दुकानाबाहेर एक भला मोठा समोसा लावलेला होता, किंवा तुम्ही गुगलवर जरी सर्च केलं Guerrilla Marketing म्हणून तरी तुम्हाला असे बरेच चित्र दिसतील की गाडीवर सापाने असा वेटोळा घातलेला चित्र रंगवलं आहे, किंवा नेलपेंट रस्त्यावर सांडले, अशी बाटली चित्र तयार करून किंवा ती बाटली तशा प्रकारे तयार केली आहे. किंवा आपल्याकडे अनेक चहावाले त्यांच्या बाहेर दुकानाबाहेर ते माणूस चहाची किटली घेऊन उभा असतो, किंवा पिझ्झा बर्गरच्या दुकानाबाहेर ते माणूस बसलेला असतो, म्हणजे स्टॅच्यू. अशा प्रकारे काहीतरी वेगळं करायचं जेणेकरून ग्राहकांचं लक्ष तुमच्या व्यवसायाकडे वेधलं जाईल. समजा तुमचा दातांचा दवाखाना आहे, तुम्ही डेंटिस्ट आहात, तर तुमच्या क्लिनिकच्या बाहेर तुम्ही एक भला मोठा दाताची अशी प्रतिकृती करून ते खालनं कुठून तरी किडली आहे आणि एक माणूस ते साफ करतोय, असा एक स्टॅच्यू बनवून तुम्ही लावू शकता, जेणेकरून लोकांचं लक्ष त्या स्टॅच्यूकडे वेधलं जाईल आणि दाता रिलेटेड काहीतरी आहे, म्हणजे हे डेंटिस्टचं क्लिनिक आहे हे समजून जाईल. थोडक्यात काय तर ज्या प्रकारे इतर लोक आपल्याला प्रेझेंट करतात, आपल्या व्यवसायाला ग्राहकांसमोर दाखवतात, त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं, काहीतरी विचित्र पद्धतीनं तुम्हाला तुमच्या व्यवसायाला ग्राहकांसमोर प्रेझेंट करायचं आहे. आता तिसरा Guerrilla Marketing चा प्रकार आहे तो म्हणजे एक्सपिरियन्शियल मार्केटिंग. याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या ग्राहकांना सुरुवातीला फ्रीमध्ये तुमच्या प्रोडक्ट किंवा सर्व्हिसेसचा अनुभव द्यायचा असतो. त्यांना एक एक्सपिरियन्स घेऊ द्या तुमच्या प्रोडक्ट किंवा वस्तूंचा, आणि त्यांना आवडला तर ते आपोआप खरेदी करतील, ते तुमचा ग्राहक बनतील. त्यांना आवडला असल्यामुळे ते इतरांनासुद्धा सांगतील, माउथ पब्लिसिटी मिळेल. हा त्याच्या मागचा बेसिक कन्सेप्ट असतो. त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला मिठाईच्या दुकानामध्ये गेल्यानंतर दुकानदार आपल्याला मिठाई पहिल्यांदा खायला देतो, हे एक्सपिरियन्शियल मार्केटिंगच आहे. किंवा परफ्यूमच्या दुकानामध्ये गेल्यानंतर जर तुम्ही परफ्यूम स्प्रे करून बघितला, त्याचा वास बघितला आणि तुम्हाला आवडला तर तुम्ही घेता. तर हे एक्सपिरियन्शियल मार्केटिंग आहे. किंवा एखादं कॉस्मेटिकचं दुकान आहे, एखादी महिला नेल पेंट घ्यायला आली आहे, तर त्या दुकानदारानं आधी तिला ते नेल पेंट यूज करायला दिलं आणि तिला आवडलं तर ती घेऊन जाईल. हे जे एक्सपिरियन्शियल मार्केटिंग आहे हे फार महत्त्वाचं असतं. याच्यातून कस्टमरला तो एक्सपिरियन्स मिळतो की हा प्रोडक्ट ॲक्च्युअलमध्ये वापरल्यानंतर काय फील होतं आहे, त्याला ते फील घेता येतं फ्री ऑफ कॉस्ट. त्याच्यामुळं तो ग्राहक बनण्याची शक्यता जास्त असते आणि असं केल्यामुळं माउथ पब्लिसिटी फार मोठ्या प्रमाणात मिळते. चौथा टाईप आहे Guerrilla Marketing चा, तो म्हणजे वाईल्ड पोस्टिंग. हा टाईप प्रिझ्युम मार्केटिंगसारखाच आहे, पण याच्यामध्ये पोस्टर बनवले जातात. जसं प्रिझ्युम मार्केटिंगमध्ये स्टॅच्यू म्हणजे एक फिजिकल काहीतरी तिथं बॉडी बनवलेली असते, तसं वाईल्ड पोस्टिंगमध्ये पोस्टर बनवलेलं असतं. भले मोठे होर्डिंग्ज आपण अनेक ठिकाणी लावलेले बघतो किंवा घरांवर ते रंगवलेलं बघतो. हे वाईल्ड पोस्टिंगचाच टाईप आहे, Guerrilla Marketing चाच टाईप आहे. फक्त जे पारंपरिक पद्धतीनं चालू आहे तसे पोस्टर न करता त्याच्यामध्ये काहीतरी क्रिएटिव्हिटी पाहिजे.
काहीतरी वेगळं पाहिजे जेणेकरून ग्राहकांचं लक्ष तुमच्या व्यवसायाकडे, तुमच्या वस्तूंकडे आणि सेवांकडे वेधलं जाईल. पाचवा Guerrilla Marketingचा टाईप आहे तो म्हणजे ग्रासरूट Marketing. आता याच्यामध्ये काय केलं जातं, एका विशिष्ट समुदायाला, विशिष्ट ग्रुपला टार्गेट केलं जातं आणि तेवढ्याच लोकांना कस्टमर कसं बनवता येईल आणि त्यांच्यामार्फत अजून त्यांच्या कम्युनिटीमध्ये कसं आपलं Business नेटवर्क वाढवता येईल याच्यावर फोकस केलं जातं. आता उदाहरणार्थ एखादी जिम आहे आणि त्यांना त्यांचं मार्केटिंग करायचं आहे, तर ते ठराविक एजसाठी, ठराविक लोकांसाठी अशी काहीतरी ऑफर ठेवू शकतात की तुम्ही जॉईन व्हा, मेंबरशिपची फी भरा आणि अमुक अमुक कुपन कोड मिळेल किंवा काहीतरी तुम्हाला मिळेल, ते तुम्ही इतरांसोबत शेअर करा, 4 मेंबर अजून आणले तर तुम्हाला डिस्काउंट मिळेल, तुम्हाला अमुक अमुक ऑफर मिळेल किंवा जिमची साहित्य असेल ते तुम्हाला मोफत मिळेल किंवा प्रोटीन वगैरे जे काय असतं त्याच्यामध्ये तुम्हाला डिस्काउंट मिळेल. अशी काहीतरी टेक्निक वापरली जाते आणि ठराविक ग्रुपला टार्गेट केलं जातं. म्हणजे उदाहरणार्थ तुमची जिम आहे आणि तुम्हाला एक 50 लोकांचा ग्रुप तुमच्या जिमसाठी मेंबर म्हणून हवा आहे, तर तुम्ही काय कराल, तर एक अशा सपोज एका कंपनीला तुम्ही टार्गेट केलं, त्या कंपनीतल्या एम्प्लॉईला, आणि तुम्ही त्याला सांगितलं की तू तुझ्या फ्रेंड सर्कलला जर जिम जॉईन करून दिली तर तुला आम्ही एवढे एवढे मेंबरशिपमध्ये डिस्काउंट देऊ, किंवा तू आमची जाहिरात करायची इनडायरेक्टली की तुझे फ्रेंड किंवा तुझे कलिग्स आमच्या जिमला जॉईन करतील. ह्याला म्हणायचं ग्रासरूट Marketing. सहावा Guerrilla Marketingचा टाईप आहे तो म्हणजे रब ऑफ इफेक्ट. याच्यामध्ये काय केलं जातं, तर जो ट्रेंडिंग विषय आहे, जो सध्या ट्रेंडमध्ये चालू आहे विषय, त्याला घेऊन आपली मार्केटिंग केली जाते. म्हणजे ट्रेंडिंग विषय तर तुम्हाला सोशल मीडियावर बघायला मिळतातच, त्याच्यामध्ये एखाद्या Business चं नाव येत असेल किंवा तुमच्या Business चं, तुमच्या प्रोडक्टचं नाव येत असेल तर ते झपाट्याने व्हायरल होतं. याचा वापर झोमॅटो वगैरे फार चांगल्या प्रकारे करतात बघा, फूड रिलेटेड जाहिराती करून. तर सोशल मीडियावर फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, गुगल असेल, यूट्यूब असेल, याच्यावर तुम्हाला ट्रेंडिंग विषय काय आहे हा समजतो आणि ह्याचा वापर करून तुम्ही तुमच्या व्यवसायाला तशीच जाहिरात करून व्हायरल करू शकता आणि त्याचा फायदा तुम्हाला चांगल्या प्रकारे होत असतो. अशाच नवनवीन फायद्याच्या गोष्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.